राम राम शेतकरी मित्रांनो, हे आहे रासायनिक शेतीचं मधलं का कापूस रोटावेटर मारून पडलेलं आहे. याच्यात हरभरा घेतलेला आहे. म्हणजे नोव्हेंबरमध्येच कापसाला रोटावेटर मारलेलं होतं, तरी बघू शकताय तुम्ही किती काळी कचरा पडलेला आहे. म्हणजे कुजन प्रक्रिया याच्यात पाहिजेल तशी नाही आहे. आता हे रासायनिक आहे. आपण आता नैसर्गिक शेतीमधलं जसे आपण जीवाणू सोडतो S कल्चरनं ते त्याचे आपण आता दाखवणार आहोत. रासायनिक असल्यामुळे जीवाणू हे कमी कमतरता असल्यामुळे काळी कचरा कुजणे हे लवकर कुजतच नाही, इथे हा प्रॉब्लेम असतो. ज्या जमिनीत काळी कचरा असेल आणि जीवाणू सोडले गेले असतील तिथे हे प्रॉब्लेम येत नाही. शेतकरी मित्रांनो, आता आपले हे क्षेत्र आहे. आता बघा, इथे तुम्हाला कापसाच्या जो अंश पडलेला दिस कमी दिसणार, म्हणजे न सारखा, कारण कुजन प्रक्रिया फास्ट झालेली असते, त्याच्यामुळे याच्यात राहत नाही. आता इथेही रोटावेटर मारलेलं आहे आपण, आणि जे आपण S कल्चर फवारणी केलेली होती ह्या भागामध्ये, ज्या वेळेला वरती पडलेलं होतं त्यावेळेला आपण इथे फवारणी केलेली आहे, कारण लवकर कुजवण्यासाठी. आणि त्यानंतर आता रोटावेटर मारून दिलेलं आहे. ज्या वेळेला आपल्याकडे टाईम भेटेल त्यावेळेला अजून एकदा याच्यावर अजून फवारणी करून देणार आहेत आपण. शेतकरी मित्रांनो, जे आपण काळी कचरा म्हणतो कुठून आणायचा, तर आपल्याला आणण्याची गरज नाही आहे. आपण जे पिकं घेतो त्याचे अवशेष काही प्रमाणात तिथंच गाळा, म्हणजे आपली जमीन सुपीक व्हायला टाईम लागणार नाही. तुम हे जाळलं तर आपलं नुकसान होतंच, न जाळता हे कधी इथंच कुजवलं तर शेणखत टाकण्याची आपल्याला गरज भासत नाही. आता पूर्ण शेतामध्ये हे पसरतंच, रोटावेटर ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला पसरत असतं हे. आणि ज्या जमिनीमध्ये जीवाणू असतील त्या जमिनीत कुजवायला टाईम लागत नाही, हे मात्र तितकं सत्य आहे. आता इथेही आपण चारा जो आपण कुट्टी केलेली होती त्यात इथं हे असं रोटावेटर झालेलं आहे. आता हा इथे अजून एकदा फवारणी करून घेऊ आपण. हे क्षेत्र अशा प्रकारे आहे. आणि विशेष म्हणजे गागर जे आपण माती म्हणतो हे सिंगल रोटावेटर केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे याच्यामुळे आपल्याला मशागतीला खर्च येत कमी येतो.
आता मशागत करण्याची गरज नाही. शि आता नाहीतर रासायनिक शेतीमध्ये दोन वेळा रोटावेटर मारावे लागतं. आपल्याला सिंगल रोटावेटरमध्ये आपलं काम झालेलं आहे. ढेकाळी बघू शकताय तुम्ही किती बारीक आहे. शेतकरी मित्रांनो, जमीन सुपीक झाली तर मशागतीचेही पैसे वाचतात. धन्यवाद.